मुंजा प्रचलित समाजानुसार भूतांचा एक प्रकार. एखाद्या मुलाचा उपनयनापूर्वी मृत्यू झाल्यास म्हणजे त्याची मुंज करण्याची इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे तो मुंजा होतो. मुंजा पिंपळावर राहतो असा समज आहे. असं म्हणतात की 6 वर्षांखालील मुलाचे जर काही कारणास्तव निधन झाले तर त्याला गाडले जाते. कारण अशी मान्यता आहे की लहान मुलांना त्यांच्या शरीराशी मोह नसतो, त्यांच्या तीव्र इच्छा नसतात. पण काही वेळेला लहान मुले लवकर समजूतदार होतात आणि त्यांच्या काही इच्छा निर्माण होतात. यामध्ये त्यांची मुंज झाली नसेल आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली नसेल तर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची आत्मा मुंजा या प्रकारात मोडली जाते. मुंजा प्रकार प्रचंड शक्तिशाली असतो असं म्हणतात. तांत्रिक विधी करणारे साधक सांगतात की मुंजा मंदिरामध्ये जाऊनही एखाद्याला झपाटू शकतो, कोणतेही मंत्र उच्चारू शकतो, कारण त्याच्यामध्ये प्रचंड शक्ती असते. असे म्हटले जाते की एखाद्या पीडितेने त्याच्या निवासस्थानाला त्रास देण्याचा किंवा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर मुंजाला राग येऊ शकतो. तो विशेषतः मुली आणि महिलांना त्रास देतो. अपमानाचा संतापाने बदला घेतो. एकदा झपाटले की तो मृत्यूपर्यंत पाठ सोडत नाही. कधी कधी त्याची बाधा अगदी पुढच्या पिढीलाही होते. त्याचा राग टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे मुंजाचे लक्ष वेधून घेणारी कोणतीही क्रिया टाळणे. गावकरी पिंपळाच्या झाडाभोवती चबुतरा म्हणजेच पार बांधायचे आणि त्याच्याभोवती पवित्र धागा बांधायचे. असं म्हणतात की गरोदर बायांनी नदी किंवा तलावाकडे जाऊ नये, खास करून मध्यान्ह सुरू असतो तेव्हा. मुंजापासून सुटका मिळवणे खूप अवघड असते. त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी खूपच कमी तांत्रिक विधी आहेत असे काही जाणकार लोक सांगतात. हेच दर्शविणारा हा एक अविस्मरणीय भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात.
हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. घटना बरीच जुनी आहे, कदाचित 80 किंवा 90च्या दशकातील, जी माझ्या मामीच्या आईसोबत घडली होती. तेव्हा माझी मामी लहान होती आणि तिची आई दुसऱ्यांदा गरोदर होती. माझी मामी तिच्या आईला कामात नेहमी मदत करायची. रोज गावातील तलावावर कपडे धुवायला जायची. त्यामुळे तिच्या आईला तेवढं काम कमी व्हायचं. तिला 9वा महिना लागणार होता. मामी शाळेत शिकत असल्यामुळे तिची परीक्षाही जवळ आली होती. त्यामुळे त्या दिवशी ती शाळेत लवकर गेली आणि तिला कपडे धुवायला जाता आले नाही. म्हणून मग मामीची आई गावातल्या तलावावर कपडे धुवायला गेल्या. दुपारची वेळ होती. सूर्य अगदी डोक्यावर होता. अशा वेळी त्या तलावावर गावातले कोणीही फिरकायचे नाही. त्यांनी घरीसुद्धा काही सांगितलं नव्हतं. गरोदर अवस्थेत त्या तळपत्या उन्हात त्यांनी सगळे कपडे धुतले. थोडी घेरी येऊ लागल्यामुळे जाताना जवळच्या एका पिंपळाच्या झाडाखाली थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी त्या बसल्या. खूप थकायला झालं होतं म्हणून त्यांना डोळा लागला. बऱ्याच वेळानंतर जाग आली तसे अंग जड भासू लागलं. थकव्यामुळे तसं वाटत असावं असा विचार करून त्या घरी आल्या. पण घरी आल्यावर अचानक अतिशय विचित्र वागू लागल्या. त्यांचे संपूर्ण हावभाव, वागणे, बोलणे सगळेच पार बदलून गेले. जेवायला बसल्या तर जेवणाचे ताटही भिरकावून दिले. स्वतःला मारून घेऊन इजा पोहोचवू लागल्या. विभत्स आणि विचित्र आवाजात हसू लागल्या. घरातले सगळेच हा प्रकार पाहून बुचकळ्यात पडले. गरोदर असल्यामुळे प्रत्येक हालचाल, कृती येणाऱ्या बाळासाठी धोकादायक होती. शेवटी घरातल्यांनी तिला पकडून ठेवलं होतं, पण त्या त्यांनाही जुमानत नव्हत्या. मग शेजारचे वगैरे असे जवळपास 7 ते 8 जणांनी त्यांना पकडून ठेवलं होतं आणि त्यांनी शेवटी कसेबसे त्यांना आटोक्यात आणले. एव्हाना हा प्रकार सगळ्यांना कळून चुकला होता की त्यांना बाहेरची बाधा झाली आहे. एका मांत्रिकाला बोलावण्यात आले. त्या मांत्रिकाने त्यांना पाहता क्षणी म्हटले की यांना मुंजाने झपाटलंय.
आणि तो सहजासहजी यांना सोडणार नाही, कारण त्याला आता नवीन शरीर हवंय. पण मी सगळे उपाय करून पाहीन, असे म्हणून त्यांनी मंत्रोच्चारण सुरू केलं. तसे हळूहळू त्यांच्या अंगातील मुंजा उग्र होऊ लागला. त्यांना जोरात खाली जमिनीवर आपटलं. तसे त्यांना प्रसूतिकळा सुरू झाल्या. त्या मांत्रिकाने कसेबसे त्या मुंजाला काही वेळासाठी शांत केले. घरातल्या स्त्रियांनी पटकन त्यांना आत नेलं आणि तिथेच घरात त्यांची प्रसूती झाली. त्यांनी एका गोंडस मुलाला जन्म दिला. पण एक अतिशय वाईट घटना घडली. बाळाला जन्म देत असताना मामीच्या आईंनी जीव सोडला. संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. सगळ्यांना वाटलं की त्या मुंजाने त्यांचा बळी घेतला. पण हे सगळं इतक्यावरच थांबणार नव्हतं, कारण तो मुंजा अजून त्यांची पाठ सोडणार नव्हता. त्यांचं दिवसकार्य झालं. नंतर काही दिवसांनी बाळाचं बारसं करण्यात आलं. बाळाचं नाव राजेश ठेवलं गेलं. काही दिवस उलटले. मामीच्या वडिलांनी दुसरे लग्न केले, कारण कितीही झाले तरी दोन मुले, त्यांचा सांभाळ आणि कितीही म्हटलं तरी आयुष्यात सोबती हा लागतोच. राजेश जसजसा मोठा होत होता तसतसे त्याच्या वागण्यात बदल होत होता. चांगल्यासाठी नाही तर वाईटाच्या दिशेने. इतर मुलांच्या तुलनेत त्याचं वागणं खूपच वेगळं होतं, कारण तो वेडसर वागू लागला होता. त्याच्या अशा या वागण्यामुळे त्याला मानसिक रोगतज्ञांकडे नेण्यात आलं. त्याची तपासणी झाली. अगदी साधारण मानसिक आजार जसे विसरभोळेपणा, द्विधा मनस्थिती, फोबिया इत्यादी सांगण्यात आले. पण त्याचे मूळ कारण काही वेगळेच होते. जसजसे वय वाढत होते तसतसे त्याचा वेडसरपणाही वाढू लागला. त्यामुळेच राजेश कधी शाळेत जाऊ शकला नाही. घरी कोणतेही सण, उत्सव, धार्मिक कार्यक्रम, मंगलकार्य व्हायचे तेव्हा राजेशच्या वागण्यात लक्षणीय बदल दिसायचा. तो अगदी वेड्यासारखे वागायचा. अशाच एके दिवशी घरी पूजा होती. राजेश नेहमीप्रमाणे अगदी वेड्यासारखे करू लागला. फरक फक्त इतकाच होता की त्या दिवशी तो कोणाला जुमानत नव्हता. आदळआपट करू लागला, ओरडू लागला. तेव्हा डॉक्टरांना बोलावण्यात आले. त्याच्यावर उपचार करण्यात आले, पण त्याचा काहीच फरक पडला नाही. त्यावेळी पूजा करायला आलेल्या भटजीने एका बाहेरचे बघणाऱ्या व्यक्तीचे नाव सुचवले.
त्यांना बहुतेक कळले होते की हा प्रकार काहीतरी वेगळा दिसतोय. मग त्या बाहेरचे बघणाऱ्या माणसाला घरी बोलावण्यात आले. काही वेळानंतर तो व्यक्ती आला. घरात पाय ठेवल्या ठेवल्या त्याने राजेशकडे पाहिले आणि म्हणाला, याला मुंजाने झपाटलंय आणि तो याला कधीच सोडणार नाही. हा मुंजा याला संपवून टाकेल, जीव घेईल याचा आणि मगच त्याला सोडेल. त्या व्यक्तीचा शब्द ना शब्द खरा ठरला. राजेश शेवटच्या श्वासापर्यंत असाच वेड्यासारखा वागत राहिला आणि शेवटी मरण पावला. राजेशच्या मृत्यूनंतर मुंजाने त्याचं शरीर सोडलं, पण ते घर नाही. कालांतराने माझ्या मामीच्या दुसऱ्या आईला 4 वर्षात 2 मुलं झाली. ती दोघंही मोठी झाल्यावर त्यांची लग्नही झाली. पण या सगळ्या काळात तो मुंजा आपले अस्तित्व दाखवत राहिला. घरात रात्री अपरात्री दिसायचा. विशेष म्हणजे तो मामीच्या दोन्ही भावजाईंना दिसत होता. जेव्हा मांत्रिकाला याबद्दल विचारले तेव्हा तो मांत्रिक म्हणाला की या दोन्ही सुनबाईंना दोघंही भाऊ जिथे काम करतात तिथे पाठवून द्या. त्या मुंजाला आता नवीन शरीर हवंय, म्हणून या दोघींपैकी कोणीतरी एक गरोदर होण्याची तो वाट बघतोय. आणि अजून एक महत्वाचे, राजेशचं पिंडदान करून घ्या. सांगितल्याप्रमाणे घरच्यांनी उपाय केला. त्या दोन्ही सुनबाईंना दोन्ही भावांसोबत पाठवून दिलं आणि राजेशचं व त्या मुंजाचं पिंडदान करण्यात आलं. राजेशचे कपड्यांपासून त्याच्या फोटोपर्यंत सर्व वस्तू त्याच्या सगळ्या आठवणी नदीत वाहून देण्यात आल्या. त्या मुंजाने तब्बल 2 पिढ्यांना त्रास दिला, पण भगवंताची कृपा, हे सगळे कुठेतरी येऊन कायमचे थांबले. आता या काळात संपूर्ण कुटुंबाला त्या मुंजाचा काहीच त्रास नाहीये. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका.
आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.